D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई, नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावीनंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. मागील दोन ते तीन दिवसांपासून कडेगाव शहरासह तालुक्यात उन्हाचा तडाखा वाढला असून पारा एकोणचाळीस अंशवर पोहोचलाय. दुपारनंतर बाहेर फिरताना घामाच्या धारा सहन कराव्या लागत आहेत. वाढता उकाडा नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. उष्णता वाढत असल्याने नागरिकांना उलटी, चक्कर, निर्जलीकरण, बेशुद्ध पडणे, उष्माघाताचा त्रास होत आहे. वाढत्या उन्हामुळे गावोगावी दुपारी सन्नाटा पसरल्याचं चित्र दिसत आहे. अनेक जण डोक्यावर रुमाल, छत्र्या आणि टोपीचा वापर करत आहे. सोमवारपासून अचानक कमाल तापमानात वाढ झाली आहे. पुढील काही दिवसात यात आणखी वाढ होण्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. यामुळे या दरम्यान नागरिकांनी दुपारी एक ते चारपर्यंत घराबाहेर न पडण्याचं आवाहन आरोग्य विभाग व प्रशासनाकडून करण्यात आले. बाहेरचे तापमान खूप वाढलं की शरीरातील थर्मोरेग्युलेशन बिघडतं. शरीरातील क्षार आणि पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे उष्माघातामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतात. Bureau report, seven star news.